Hello, hi, good evening सगळ्यांना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आज बघा मी जेवणामध्ये काय बनवलं आहे. तुरीचं तिखट वरण, तिखट डाळ तुरीची. इकडे बघा भात, आहे की नाही, पांढरा शुभ्र मोकळा मोकळा. आणि इकडं बघा त्या दिवशी नाही का आळूचे पानं दाखवले तुम्हाला, ते वाफवून घेऊन त्याच्या वड्या बनवल्या, वाफवून तळून घेतल्या. आता डाळ भात सोबत खायला. आणि ह्या वाफवलेल्या आहेत, दररोज थोड्या थोड्या जेवणासोबत खायच्या. आळूच्या वड्या मी अशा बनवते. मी मैत्रिणींनो, तुम्ही कशा बनवता कमेंटमध्ये मला सांगा. आणि या जेवायला मग. वाव, आता मला एवढी भूक लागली ना आळूच्या वड्या पाहून.
आळूच्या वड्यामध्ये काय घेतलं मी? लसूण आणि कोथिंबीर आणि लाल तिखट, ओवा, कारण बेसन असते ना, बेसन पीठ, तर थोडंसं कोणाकोणाला पोटामध्ये गडबड होते, पोट फुगतं आहे बेसननं, तर मग त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. ओवा, लसूण, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, हळद एवढं मिक्स केलं आणि पानं थापले. पानं थापल्याच्या नंतर मग त्याच्या रोल करून घेतला आणि पाण्याच्या वाफेवर वाफवलं. आपली ती याची चाळणी असते ना पोह्याची, त्याच्यावर ठेवल्या आणि खाली पाणी ठेवून त्याच्यावर वाफवलं. भरपूर होते ना त्याच्यानं, मग किती पाऊण तास लागला मला वाफवायला, नाही तर आतमध्ये कच्चे असतात ना, त्यासाठी. हे बघा, आता पूर्ण आपलं जेवण झालं. आता खूप भूक लागली मला. या मग जेवायला तुम्ही आणि मला कमेंटमधून सांगा तुम्ही आळूचे वड्या कशा बनवता, काय काय टाकता त्याच्यामध्ये. Okay, bye, thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्या असेच चांगल्या चांगल्या रेसिपी पाहण्यासाठी. उद्या भेटूया. Okay, bye.